Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील अभिषेक बेकरीला भीषण आग, लाखोंचे नुकसान. सातपूर औद्योगिक वसाहतीतील कार्बन नाका परिसरात असलेल्या नावाजलेल्या अभिषेक बेकरीला आज पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. काही क्षणातच संपूर्ण बेकरी आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. या घटनेत लाखोंचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग लागल्यानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट दूरवरूनही दिसत होते. माहिती मिळताच नाशिक महापालिकेच्या अग्निशामक दलाचे चार बंब घटनास्थळी दाखल झाले आणि जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळविले. आग आटोक्यात आणण्यासाठी तब्बल काही तासाहून अधिक काळ झुंज द्यावी लागली. दरम्यान सातपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे ही दुर्घटना घडल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी याबाबत तपास सुरू केला आहे. घटनेची माहिती मिळताच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनीही घटनास्थळी भेट देऊन बेकरी मालकांशी संवाद साधला. स्थानिक नागरिकांनीही अग्निशमन दलाला मदत करून परिस्थिती नियंत्रणात आणण्यास हातभार लावला. बेकरी संपूर्ण जळून खाक झाल्याने मालकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून परिसरात काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून आग लागण्याचे कारण आणि झालेल्या नुकसानीचा तपशील पुढील तपासानंतर स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मधुकर पाटील, सातपूर.
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर येथे असलेली अतिशय जुनी अभिषेक बेकरी हिला पहाटे चार वाजता एम एस सी बीच्या शॉर्ट सर्किटमुळे इंटरनल त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं. आज अभिषेक बेकरीला संपूर्णपणे आग लागली. परमेश्वराच्या कृपाने जाधव कुटुंबीय या ठिकाणी असतो, परंतु त्यांना कोणाला काही हानी झाली नाही आणि त्यांच्या कामगारांना सुद्धा काही हानी झाली नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचं नुकसान झालं आहे. नाशिक महानगरपालिका आणि एम I D सीच्या फायर ब्रिगेडच्या बंबांनी ती आग विज विझवण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि बऱ्याचशा प्रमाणात त्याला प्रयत्न आले आहेत. आणि त्या ठिकाणी महापालिकेने दोन्ही चार फायर बंब पाठवून तसेच एम I D सीचे पण फायर बंब ठिकाणी आला. आजूबाजूच्या सर्व नागरिकांनी आजूबाजूच्या असणाऱ्या इंडस्ट्रीयलच्या सर्व कामगारांनी त्या ठिकाणी त्यांना मदत केली आणि त्या ठिकाणी कोणाला काही हानी झाली नाही. परंतु अशा वेळेस काळजी घेतली पाहिजे. छोट्याशा स्पार्कमुळे एम एस सी बीच्या त्यांच्या इंटरनल असलेल्या त्या ठिकाणी कनेक्शनमुळे तिथं स्पार्क झाला आणि त्याला सुरुवात झाली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.